नमस्कार सर्वांना. आता कढईमध्ये एक चमचा तूप ॲड केलेला आहे. त्यानंतर इंद्रायणी तांदूळ एक वाटी वापरलेला आहे. आता तोही स्वच्छ धुवून वापरलेला आहे. स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर आपल्याला एकसारखा तांदूळ भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आता तांदूळ आपला छानसा भाजला गेलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये ओल्या नारळाचा चव आपण या ठिकाणी वापरलेला आहे, तोही त्याच्यासोबत भाजून घ्यायचा आहे. आता एक पेला पाणी घालून मिश्रण छानसं शिजवून घेतलेलं आहे. आता स्मॅशरच्या सहाय्याने चांगलंसं मॅश करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण अर्धा लिटर दूध या ठिकाणी वापरायचं आहे. आता पुन्हा एकदा मिश्रण परतवून घ्यायचं आहे. एकसारखं परतवा, जेणेकरून गुठळी होणार नाही याची काळजी घ्या. आता त्याच्यामध्ये आपण एक वाटी साखर ॲड करायची आहे. साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ही खीर अतिशय चविष्ट आणि रुचकर होते. त्याच्यामध्ये आपण वेलची पूड ॲड करायची आहे. त्यानंतर पुन्हा एकदा एक चमचा तूप वापरलेला आहे. एकसारखं परतत राहा. जसजशी खीर थंड होत जाईल तशीच तशी ती घट्ट होत येते. त्याच्यामुळे आपण सुरुवातीलाच खीर थोडीशी पातळ करावी. आता त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड करायचे आहेत. अशा पद्धतीने अत्यंत चविष्ट आणि रुचकर अशी आपली तांदळाची खीर तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.